विद्यार्थी मित्रांनो, एन ई पी अभ्यासक्रमानुसार B S C प्रथम वर्ष प्रथम सत्राच्या मराठी विषयातील अभ्यासक्रमांतर्गत बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास आपण या व्हिडिओपासून करणार आहोत. तर सर्वप्रथम भाषेचे स्वरूप या मुद्द्याच्या दहा बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास या भाषेचे स्वरूप भाग एक या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. प्रश्न पहिला, भाषा हे समाज व्यवहाराचे माध्यम का मानले जाते? याच्या उत्तरासाठी पर्याय आहेत. पहिला पर्याय संवाद साधण्यासाठी, दुसरा पर्याय फक्त साहित्य लेखनासाठी, तिसरा पर्याय फक्त शैक्षणिक कारणांसाठी, चौथा पर्याय केवळ मनोरंजनासाठी. पाहूया तर मग या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो, भाषा हे समाज व्यवहाराचे माध्यम का मानले जाते या प्रश्नाचं उत्तर आहे पहिला पर्याय संवाद साधण्यासाठी. म्हणजे भाषा हे संवाद साधण्यासाठी समाज व्यवहाराचे माध्यम मानले जाते, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न, भाषेच्या कोणत्या घटकाचा उपयोग समाजाच्या सांस्कृतिक ओळखीचे जतन करण्यासाठी केला जातो? पर्याय ए व्याकरण, पर्याय बी शब्दसंग्रह, पर्याय सी उच्चार आणि पर्याय डी साहित्य आणि लोककथा. पाहूया ह्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न दोन, भाषेच्या कोणत्या घटकाचा उपयोग समाजाच्या सांस्कृतिक ओळखीचे जतन करण्यासाठी केला जातो? याचं अचूक उत्तर आहे पर्याय डी साहित्य आणि लोककथा. प्रश्न तिसरा, भाषा शिकणे समाज व्यवहारात कसे महत्त्वाचे आहे? पर्याय ए विविध संस्कृतींशी संवाद साधण्यासाठी, पर्याय बी फक्त शैक्षणिक प्रमाणपत्रांसाठी, पर्याय सी मनोरंजनासाठीच आणि पर्याय डी फक्त धार्मिक कारणांसाठी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए विविध संस्कृतींशी संवाद साधण्यासाठी. म्हणजे भाषा शिकणे हे समाज व्यवहारामध्ये विविध संस्कृतींशी संवाद साधण्यासाठी महत्त्वाचे आहे. प्रश्न चौथा, भाषेच्या ध्वनी माध्यमतेचे वैशिष्ट्य कोणते आहे?
पर्याय ए व्याकरणाचे नियम, पर्याय बी लेखनशैली, पर्याय सी भाषेतील ध्वनींची निर्मिती आणि त्यांचे वर्गीकरण, पर्याय डी शब्दसंग्रह वाढवणे. तर या प्रश्नाचं उत्तर पाहूया. भाषेच्या ध्वनी माध्यमतेचे वैशिष्ट्य कोणते आहे? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय सी भाषेतील ध्वनींची निर्मिती आणि त्यांचे वर्गीकरण. प्रश्न पाचवा, भाषेची ध्वनी माध्यमता म्हणजे काय? पर्याय ए भाषेची लिखाण पद्धती, पर्याय बी फक्त भाषेची व्याकरण नियमावली, पर्याय सी भाषेतील उच्चार आणि आवाजाची रचना आणि पर्याय डी भाषेची अर्थाची व्याख्या. पाहूया तर अचूक उत्तर काय आहे. भाषेची ध्वनी माध्यमता म्हणजे पर्याय सी भाषेतील उच्चार आणि आवाजाची रचना. प्रश्न सहावा, भाषेतील कोणत्या घटकांचा अभ्यास ध्वनी माध्यमतेशी संबंधित आहे? पर्याय ए साहित्य, पर्याय बी व्याकरण, पर्याय सी ध्वनिविज्ञान ज्याला इंग्रजीमध्ये फॉनेटिक्स म्हणतात, पर्याय डी शब्दकोश. पाहूया ह्याचं अचूक उत्तर काय आहे. भाषेतील कोणत्या घटकाचा अभ्यास ध्वनी माध्यमतेशी संबंधित आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी ध्वनिविज्ञान फॉनेटिक्स. प्रश्न सातवा, भाषेचे संकेतबद्धता स्वरूप म्हणजे काय? पर्याय ए भाषा ही फक्त उच्चारांवर आधारित असते, पर्याय बी भाषा संकेत, चिन्हे आणि प्रतीकांद्वारे विचार व्यक्त करते, पर्याय सी भाषा केवळ लेखनासाठी वापरली जाते, पर्याय डी भाषा केवळ शारीरिक हालचालींवर आधारित असते. पाहूया याचं अचूक उत्तर. प्रश्न सातवा, भाषेचे संकेतबद्धता स्वरूप म्हणजे काय? याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी भाषा संकेत, चिन्हे आणि प्रतीकांद्वारे विचार व्यक्त करते. प्रश्न आठवा, भाषेच्या संकेतबद्धता स्वरूपामुळे कोणते वैशिष्ट्य अधोरेखित होते? उत्तरासाठी दिलेला पर्याय ए आहे भाषेचे सार्वत्रिकता, पर्याय बी भाषेची विशेष ध्वनी संरचना, पर्याय सी भाषा केवळ एकच अर्थ व्यक्त करू शकते, पर्याय डी भाषा फक्त उच्चारांवर अवलंबून असते. पाहूया तर याचं अचूक उत्तर.
भाषेच्या संकेतबद्धता स्वरूपामुळे कोणते वैशिष्ट्य अधोरेखित होते? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, भाषेची सार्वत्रिकता. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणती भाषा संकेतबद्धतेचे उदाहरण आहे? पर्याय ए गणितीय समीकरणे, पर्याय बी चित्रे, पर्याय सी लेखी व बोली भाषा आणि पर्याय डी शारीरिक हालचाली. याचं अचूक उत्तर आहे कोणती भाषा संकेतबद्धतेचे उदाहरण आहे? तर अचूक उत्तर पर्याय सी लेखी व बोली भाषा. प्रश्न दहावा, संकेतबद्धतेच्या दृष्टिकोनातून शब्दांचा अर्थ कसा ठरतो? पर्याय ए शब्दांचा आवाज, पर्याय बी शब्दांचा इतिहास, पर्याय सी सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भ, पर्याय डी शब्दांची लांबी. प्रश्न दहावा, संकेतबद्धतेच्या दृष्टिकोनातून शब्दांचा अर्थ कसा ठरतो? याचं अचूक उत्तर आहे पर्याय सी सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भ. अशा पद्धतीने मित्रांनो आपण भाषेचे स्वरूप या मुद्द्याअंतर्गत बहुपर्यायी प्रश्नांची उत्तरे अभ्यासली आहेत. हा व्हिडिओ आपल्यास आपल्याला आवडल्यास आपल्या मित्रांनाही पाठवा आणि हो, ह्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.